नमस्कार मंडळी, मी सूर्यकांत चोडणकर, गोव्याचा नागरिक आणि पेडण्याचा रहिवासी. आज मराठीमध्ये बोलतो ह्याच्यासाठी की माझे फॉलोअर्स भरपूर प्रमाणात आहे आणि काहीशांना कोकणी येत नाही, ह्यासाठी मला मराठीमध्ये बोलावं लागतं. तर पेडणेकरांना मूर्ख बनवणं हे शक्य आहे एकदम इझिली. पेडणे तालुका हा मोठा तालुका आहे आणि त्याला गाव ब भरपूर गाव आहेत बऱ्यापैकी. आणि पेडणे तालुक्यामध्ये बीचेस आहेत, पर्यटन स्थळं आहेत. अशा ठिकाणी जो नॅशनल हायवे केलेला आहे एन एच सिक्स्टी सिक्स, पत्रादेवीवरून तुम्ही सहज जे बोर्ड आहेत बोर्डावर लक्ष मारा. पेडणे तालुक्यात जे बीचेस आहेत, पर्यटन स्थळं आहेत, ते एकही नाव दिसणार नाही. सध्या आहे उभ्यात, पुढे आहे तोरसे आणि हा बोर्ड जो आहे पाहू शकता, मनोहर अं आंतरराष्ट्रीय विमानतळ, पाळोळे, बेळगावी, मुर्डेश्वर हे बोर्डावर लिहिलेलं आहे, पण इथे कुठेही पेडणे दिसत नाही. बघा, आता मी आहे तोरशाचा ब्रिज संपल्यानंतर काही अंतरावर, म्हणजे शंभर मीटर दीड दीडशे मीटरच्या आसपास हा बोर्ड दिसतो, काणकोण, वास्को आणि मडगाव. म्हणजे पेडण्यात असून सुद्धा पेडण्याचं नाव नाही. काणकोण, वास्को, मडगाव याची ग गरज नव्हती. पेडणे संपल्यानंतर हा बोर्ड असला असता चालला असता. बघा, आता आलो मी जयतीर देवस्थान, याच्या समोरच एक बोर्ड आहे, वारखंड, आमेर आणि कासुर्ले ही गावाची नावं. इकडे पेडणे जो तालुका आहे, हे पेडणे तालुक्यातच गाव आहे, पण जो पेडणे हे गावातले ठीक आहे, पेडणे तालुक्यातलेच गाव आहेत, पण पुढे काही बोर्डावर पेडण्याचं नाव पाहिजे अगोदर. त्या ठिकाणी काहीसे देवस्थान आहेत जी प्राचीन काळाची, समुद्रकिनारे आहे, टुरिस्ट जाऊ शकतात, पण तसं काही नाही. पुढे दाखवतो तुम्हाला. बऱ्याच वेळाने एक बोर्ड दिसला मला, वारखंड, नैबाग, आणि वर काय लिहिलेलं आहे ते माहीत नाही पडत, तरीसुद्धा जवळ जाऊन बघूया.
पेडणे हे झाडामुळे दिसण्यात येत नाही. पेडणे आहे, एक नाव दिसलं आणि पुढे एक बोर्ड आहे, बघूया तिथे काय आहे ते. हा एक बोर्ड दिसतो, हा आहे वारखंड तिठा आहे त्या ठिकाणी आणि समोर लिहिलं आहे मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि दुसऱ्या साईडला फोंडा, दाबोळी विमानतळ आणि कारवार. एक मनोहर आंतरराष्ट्रीय सोडलं तर बाकीचं आहे साऊथचं विमानतळ आहे पेडण्यामध्ये, पेडणे तालुक्यामध्ये. म्हणजे विचार करा, नॉर्थवाल्यांनी कमवू नये टुरिस्टपासून. हां, या तुम्ही टुरिस्टवाले, टुरिस्ट जे येतात त्यांनी यायचं आणि डायरेक्टली साऊथला जायचं, असं झालं. मी आहे सध्या नईबाग जंक्शन जे आहे सर, ज्या ठिकाणी सिग्नल लावलेली आहे त्या ठिकाणी आहे आणि तुम्हाला दाखवू इच्छितो. हा जो बोर्ड आहे बघा, हा विंदोडा आहे एरो दाखवलेला, पेडणे, पेडण्या साईडला बरोबर आहे. सातार्डा तो महाराष्ट्रात जातो रस्ता, तो पण बरोबर आहे. तर ह्या ठिकाणी एक बोर्ड पाहिजे होता मोठा. जे बीचेस आहेत म्हणजे टुरिस्ट जे जाऊ शकतात पेडणे मार्गे, ह्या ठिकाणी हा बोर्ड मेन होता. पेडणे मार्ग हा जर का मुंबई वगैरे त्या महाराष्ट्रातून आला तर पेडणे मार्गे मार्गे गेलात की इथून तेरेखोल, केरी, हरंबोल, मोरजी, बरेचसे असे बरेचसे बीचेस आहेत जे कलंगूट, बागा वागातर असे बरेचसे बीच बीचेस आहेत, ते पेडण्यावरून जवळ पडतात, पण इथे बोर्ड नाही, पाहू शकता. हां, ही आहे पेडण्याची जी जे अस्तित्वातच नाही आहे, सगळं गायब केलेलं आहे. पेडण्याचं पेडण्याचं जे होतं अस्तित्व ते गायब झालेलं आहे बघा. टुरिस्ट त्यांना बोर्डावर दाखवलेलंच आहे, तुम्ही तिथून आलात की डायरेक्ट साऊथचा बोर्ड बघा. म्हणजे साऊथची नावं जी आहेत ती साऊथची सगळी नावं, म्हापसा असू दे काय पणजी असू दे, मडगाव असू दे, वास्को असू दे, बरीचशी नावं त्या पत्रादेवीपासून चालू झालेली आहे. पण पेडणे तालुका ह्या ठिकाणी जे बीचेस आहेत, पर्यटन स्थळं आहेत, देवळं आहेत, बरंचसं बघण्यासारखं आहे, ते एकही नाव नाही.
मी ह्याच्यासाठी सांगतो, पेडणेकरांना मूर्ख बनवणे इझिली आहे. जे राजनेते आहेत त्यांच्यानी पेडणे तालुक्यामध्ये बरीचशी जागा घेतलेली आहे. आज सांगायचा उद्देश एवढाच आहे की मोपा एअरपोर्ट जो आहे तो पेडणे तालुक्यातच होता आहे आणि त्या ठिकाणी जी लोकसंख्या आहे त्यांची जागा गेलेली आहे. त्यां त्यांना असं वाटलेलं आहे की मोपा एअरपोर्ट झाला की आपला बिझनेस काय ना काय ते धंदा होईल, यासाठी जागा दिलेली आहे, खुश होते. त्यानंतर त्यांच्यानी लोन काढून दुकानं, आणखी हॉटेलं वगैरे असे बरेचसे त्यांच्यानी व्यवसाय चालू केला. त्यानंतर सरकारने, ह्या गव्हर्मेंटने लिंक रोड म्हणजे खालून न जाता, लोकांना न हे करता त्यांच्याकडून दुकानं वगैरे ते गेलीच, त्यांना काहीही फाय फायदा न न होता वरून ब्रिज काढला, लिंक रोड. लिंक रोड हा धारगळवरून डायरेक्टली मोपा एअरपोर्टमध्ये काही काहीही नाही. आणि तो शो शेवट जो कॅसिनो आहे, जो जुगाराचा अड्डा आहे, तिथे टच झालेला आहे. म्हणजे विचार करा, हा व्हिडिओ ना तुम्ही कम्प्लिटली ऐका, कारण काय तुमचं घर जे आहे, घर केव्हा तुमचं नष्ट होईल, केव्हा काढून नेतील ते सांगता येणार नाही. जसं परवरील झाले, देवस्थान जे आहे राखणदार तो एका रातीत गायब झालेला आहे. ह्यासाठी सांगतो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे ऐका. ते लिंक रोड होऊ नये लोकांना, आम्ही जे जे आम्ही सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत, सोशल ॲक्टिव्हिस्ट ह्याच्यासाठी झटतात लोकांच्या सेवेसाठी की लोकांना त्रास होऊ नये यासाठी ह्यासाठी लिंक रोड होऊ नये आणि लोकांचा फा लोकांना फायदा होऊ दे ह्यासाठी आम्ही पुढाकार घेतलेला. त्या ठिकाणी आम्हाला अरेस्ट करण्यात आलं. मी सूर्यकांत चोडणकर आणि जितेन गावकर यांना दोघांना अरेस्ट केलं. अजून कोर्टामध्ये चालू आहे दोघांच्याबद्दल जे उभं राहावं लागतं. पण एकही व्यक्ती ज्या ठिकाणी ज्यांना त्रास होता आम्ही मदतीला गेलो, एकाही व्यक्तीने आम्हाला विचारलेलं नाही किंवा आम्हाला बेल दिले नाही. आम्ही सोशल ॲक्टिव्हिस्ट, आम्ही जे करतो तो आमच्या फायद्यासाठी नाही, आम्ही लोकांच्या सेवेसाठी. पण जे पे काही पेडण्यातलेच नाही, काही लोक जे असतात ते स्वार्थी असतात, स्वार्थ पाहतात. आम्ही आमच्याकडे मिळकत भरपूर अशी, म्हणजे आम्ही काय करतो, आम्हाला पाकिटं भेटतात, आम्ही सबंध दिवस लोकांची सेवा करतो, भरपूर कमवलं आहे, बिल् आमच्याकडे बंगले वगैरे आहेत, गाड्या आहेत.
नाही, काहीसा लोकांना असं वाटत असेल की हे जे सेवा करतात फायद्यासाठी नाही. जे शंकर पोळजी जो सकाळपासून तो झटतो, त्याच्याकडे किती आहे पैसे, त्याच्याकडे गाड्या किती आहेत, बंगले किती आहेत, त्याचा बँक बॅलन्स किती आहे, तो कोणासाठी झटतो? स्वप्नेश शेर्लेकर जो कोणासाठी झटतो, त्याच्याकडे काय आहे? परत रामा काणकोणकर जो मागे अरेस्ट झाला, त्याची काय चूक? जे रक्त ज्याचं जळतं आहे की नाही, काळजामध्ये जे दुखतं आहे ना त्याला कळतं. ज्याला जखम होते, आपली जखम किती कितपत दुखते ते आपल्याला कळते, दुसऱ्यांना कळत नाही. अजूनही वेळ गेली नाही. आपलं अस्तित्व हिंदू जे आपण आहोत, हिंदू ते पवित्र स्थान जे आहे ते पवित्र स्थान कुठे आहे, का आहे, आपण सांभाळलेलं आहे, ते केव्हा गायब होईल त्याचं सांगता येणार नाही. तुम्ही घरात आपल्या दरवाजात येईपर्यंत वाट बघू नका. आज आमचं अस्तित्व जे पर्यटन जे गोव्यात पेडण्यात यायला पाहिजे ते पेडण्यात येत नाही, कारण बोर्ड नाही. हं? पत्रादेवीपासून ते कोलवाळपर्यंत आणि बार्देस तालुक्यात, सांगण्याचा उद्देश, बार्देस तालुक्यात कोलवाळ पास केला की मुशीवर एक बोर्ड आहे बघा, लक्ष मारा, मुशीवर एक बोर्ड आहे, खालून रस्ता गेला आहे, त्या बोर्डावर लिहिलेले आहे मोरजी हरंबोल शिवोली हा बोर्ड आहे. पण हरंबोल मोरजी हे शिवोलीवरून येत नाही, पेडण्यावरून येतात. तो बोर्ड पाहिजे होता. जो नैबागचा जंक्शन नैबागचं जंक्शन आहे त्या ठिकाणी पेडण्याची स्थळं किंवा आणखी काय आहे पर्यटन स्थळ, तो त्या ठिकाणी पाहिजे होता. जर का आम्हाला टुरिस्टपासून आम्हाला आमचे लोक जे आमचं बाजारपेठ असू दे आणि काहीसे लोक आहेत ते धंदा घेऊन बसलेले आहेत, बिझनेस घेऊन बसले, त्यांना टुरिस्टपासून कमाई व्हायला पाहिजे. तर लोकांनी ह्याचा विचार करायला पाहिजे की आपण अजूनपर्यंत खेडेगाव जो पेडणे तालुक्या तालुका असून खेडेगावासारखा आम्ही वावरत आहोत. आपण इकडे शिकले सवरलेले भरपूर आहेत, ज्ञानी आहेत आणि विचारवंत आहेत, कलाकार मोठे मोठे होऊन गेले ह्या पेडण्या पेडण्याच्या भूमीत, तरीसुद्धा आम्ही सुधारलो नाही. आम्ही पेडणे तालुका हा अस्तित्वात अस्तित्वातच नाही असं वाटू लागलं आहे. कारण काय, जे बोर्ड आहे ते फक्त लो टुरिस्ट लोकांना सावधला नेतात, पेडण्यात आणत नाही. जरा विचार करा ह्या गोष्टीचा. धन्यवाद.